सर्वांना माझा नमस्कार. तर आज आम्ही नागपूरला सगळे फॅमिली मिळून जाणार आहोत. तर आज आम्ही लवकर उठलो आणि सकाळची विनंती केली आणि सगळे कामं आवरून आम्ही नागपूरला जायला निघालो.
बिर्याणी म्हटलं या म्हणे. नाही, व्हिडिओ कॉल करून दाखवलं तो आपल्या तर एका सीटवर चार सीटा बसू शकते, अशी बंदी येते.
तर आम्ही आता नागपूरला पोहोचलो आणि इथे पण महान त्यागी बाबा जुमदेवजी मानवधर्म उगमस्थान संस्थान टिमकी.
चलो.
तर आम्ही इथे पोहोचलो आहोत. हे बघा, इथे पण लिहिलं आहे भगवंताचे उगमस्थान. हे आहे ते घर. तर आम्ही आत गेलोय आणि तिथे बाबांची फोटो आणि ज्योत पण लावतात तिथे. तर श्रेयांश बाबाच्या फोटोजवळ गेलाय आणि तिथं खेळत होत आहे.
हात जोड, हात जोड पिल्लू. पिल्लू, हात जोड, हात जोड, नमस्कार म्हण. इकडे नमस्कार म्हण दाद्या, नमस्कार.
मग आम्ही इथे आत गेलोय, पण तिथे व्हिडिओ शूट करू देत नाहीत, तर आम्ही व्हिडिओ केला नाही. इथे बाबांचे फोटो होते.
थांब जा.
तर श्रेयांच्या पप्पांनी विनंती केली, विनंती म्हणजे प्रणाम केलंय.
ठीक आहे. आणि मी पण प्रणाम करत होते. तर श्रेयांचे पप्पा म्हणले, पदर घे बाई. तर पदर घेतलं मी, परत केलं. बघा, इथे लिहिलं आहे, परमात्मा एक मरिया जय भगवत नाम पर दुःख दारिद्र्य करते उद्धार विचार. तर मग आम्ही तिथून निघालोय आणि इथे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, म्हणजे आम्ही मंडळाचं आहे तिथे आलेलो आहोत.
बापू, शिवू ये, शिव ये. गिलासात दे.
बारकोडवर स्कॅन केला तरी होईल ना?
आडवा पाहिजे होता. चल रे प्रिया.
नाहीये ना दिसेल.
येते व्हिडिओ करता, व्हिडिओ व्हिडिओ.
चला जाय कपडे घ्या.
थांब जा.
तर आम्ही नागपूरवरून निघालो.
हात नाही पकडू पिया.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा.